बैलाचं नाव सुंदर, पण या सुंदर बैलानं दोन कुटुंब अडचणीत आणली आणि फक्त दोन कुटुंबच नाही, महाराष्ट्रातला तमाम बैलगाडा शर्यतप्रेमी नागरिक असेल किंवा बैलावरती प्रेम करणारा शेतकरी असेल, नागरिक असेल, प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवला. गुरुवारची रात्र महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतप्रेमींसाठी चिंतेची रात्र ठरली, कारण जे घडायला नको होतं तेच घडलं. सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारावरून ट्रिपल महाराष्ट्र ट्रिपल हिंद केसरी म्हणवल्या जाणाऱ्या गौतम भैया काकडे यांच्याशी रणजीत निंबाळकर यांनी ठरवलेला व्यवहार फिसकटला असता तरी चालला असतं, पण अगदी जीव घेण्यापर्यंत ही सगळी मजल गेली आणि डोक्यात घुसलेल्या गोळीमुळे जगण्याची लढाई लढत असलेले रणजीत निंबाळकर सध्या दवाखान्यात आहेत. आणि दुसरीकडे ज्या पिस्तुलातून ही गोळी मारली त्या पिस्तुलामुळे गौरव काकडे अटकेत आहेत. त्यांचे वडील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे हे सुद्धा अटकेत आहेत. येत्या एक जुलैपर्यंत त्यांना पोलीस कोठडी दिली आहे. घटना एक छोटीशी इगो किंवा प्रतिष्ठेचा मुद्दा किती महागात पडतो याचं हे उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यत प्रेमींना बैलगाडीच्या शर्यतीमध्ये किंवा बैलांच्या व्यवहारामध्ये गुन्हेगारीकरण कसं वाढलेलं आहे याची प्रचिती देणार आहे. शहाजी काकडे यांचा या घटनेशी संबंध काय हा प्रश्न यामध्ये पडू शकतो. गौरव आणि गौतम हे शहाजी काकडेंचे चिरंजीव. गौतम भैया काकडे हे नाव बैलगाडा शर्यतीमध्ये खूप वर्षापासून नावाजलेलं. काही वर्षांपूर्वीच सर्जा नावाचा बैल शहाजी काकडेंनी रणजीत निंबाळकरांना विकला बासष्ट लाखामध्ये. त्याची चर्चा खूप झाली. त्यावेळी शहाजी काकडेंवर चर्चा झाली, टीका झाली, सोशल नेटकऱ्यांनी टीका केली, बैलगाडा शर्यत प्रेमींनी टीका केली की हा बैल कशाला विकला. त्याचीच पुनरावृत्ती कालच्या दोन दिवसापूर्वी झाली, जेव्हा अनेक शर्यतीमध्ये जिंकणारा सुंदर नावाचा बैल फलटणच्या रणजीत निंबाळकरांनी गौतम काकडेंना देण्याचं ठरवलं. गौतम भैयांनी हा बैल घ्यायचाच असं ठरवलं. खरं तर या बैलाची किंमत किती, तर दोन्ही बाजून सांगत सांगितलं जात होतं की सांगायची नाही, विक्रमी किंमत असं एक नाव त्याला दिलं होतं. परंतु घडलेल्या घटनेमुळं या बैलाची किंमत पुढे आली. सदोतीस लाख रुपयांना हा बैल गौतम काकडेंनी घेतला असं रणजीत निंबाळकरांच्या पत्नी अंकिता निंबाळकरांनी पोलीस फिर्यादीमध्ये नमूद केलं आहे. काल रात्री या व्यवहारावरून पुन्हा एकदा चर्चा झाली. चर्चेचं रूपांतर वादावादीत, वादावादीचं रूपांतर बाचाबाचीत आणि त्यानंतर शिवीगाळ मारहाणीवरून थेट पिस्तुलाने गोळीबार करण्यापर्यंत ही मजल मारली. हे पिस्तूल शहाजी काकडेंचं होतं. शहाजी काकडे हे सोमेश्वर सहकारी साखर कारखाना या राज्यात नावाजलेल्या कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत.
राज्याच्या सहकारातलं एक आदरणीय नाव म्हणून शहाजी काकडेंकडे पाहिलं जातं, पण शहाजी काकडेंवरती या निमित्तानं हा दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे. शहाजी काकडेंवर गुन्हा आहे तो पुरावा नष्ट केल्याचा. त्यांच्या परवान्याचं ते पिस्तूल होतं असं सांगितलं जातं. त्यांच्या परवान्याच्या पिस्तूलमधून गौरव काकडेंनी या भांडणातील पहिली गोळी रणजीत निंबाळकरांवर झाडली आणि रणजीत निंबाळकर त्या गोळीच्या आघाताने खाली पडले. रणजीत निंबाळकरांची प्रकृती गंभीर बनली. त्यांना बारामतीच्या दवाखान्यात हलवण्यात आलं आणि तिथून पुढं त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुण्याला हलवण्यात आलं. सध्या पुण्यामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. मात्र तोपर्यंत पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या गौरव काकडे आणि शहाजी काकडेंपैकी आज दुपारी शहाजी काकडेंना देखील अटक करण्यात आली. अंकिता निंबाळकरांच्या फिर्यादीमध्ये फक्त गौरव काकडे, गौतम काकडे आणि तीन अनोळखी तरुण असा उल्लेख आहे. पण पोलिसांनी केलेल्या तपासात शहाजी काकडे देखील पुरावा नष्ट करण्याच्या प्रयत्नात असताना सापडले, म्हणून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील मुख्य सूत्रधार आहेत गौतम भैया काकडे. गौतम काकडेंना शोधण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची पथकं आणि बारामतीच्या पोलिसांची पथकं त्यांच्या मागावर आहेत. काही पथकं ठरलेल्या ठिकाणी आणि गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित ठिकाणी रवाना झाले आहेत. खरं तर बैलाचं नाव सुंदर. सदोतीस लाख रुपयांपैकी बत्तीस लाख रुपयांच्या व्यवहारात या सुंदरनं दोन कुटुंबाचा घात केला. एक म्हणजे निंबाळकरांचं आणि दुसरं म्हणजे काकडेंचं. गौतम काकडे सातत्याने सांगायचे की रणजीत निंबाळकरांचं आणि आमचं घरगुती संबंध आहेत, आणि दुसरीकडे रणजीत निंबाळकर देखील बोलताना सांगायचे की या बैलगाड्या शर्यतीतील गौतम भैया काकडे म्हणजे आमचे गुरु आहेत. हे दोन्हीही कुटुंब या सुंदर नावाच्या बैलाच्या प्रकरणामध्ये अडचणीत सापडलेले आहेत. त्यांच्या पुढं अडचणींचा महाडोंगर आहे. वाचायचं कसं हा प्रश्न रणजीत निंबाळकरांच्या पुढं, तर या प्रकरणाचा सामना कसा करायचा याच याची अडचण काकडे कुटुंबापुढे आहे. खरं तर या प्रकरणात काकडे कुटुंबातील बाप लेक या प्रकरणात गुन्हेगार ठरणार आहेत, म्हणजेच तिघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं बाप आणि दोन मुलं ही एकाच वेळी तुरुंगात पाहायला मिळतील. आता सध्या शहाजी काकडे आणि गौरव काकडे हे अटकेत आहेत, परंतु गौतम काकडे फरार आहेत. बैलगाडा शर्यतीचं प्रकरण गुन्हेगारीकडे कसं वळतं याचा हा नमुना बारामती तालुक्यातल्या निंबूत गावातल्या निंबूत छपरी या परिसरात पाहायला मिळाला. गुरुवारची रात्र त्याच दृष्टीने बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी अत्यंत काळजीची आणि चिंतेची ठरली आहे. खरं तर या प्रकरणाची दुसरीही बाजू असू शकते, ती बाजू अद्याप तरी पाहायला मिळालेली नाही. ही सारी बाजू एका बाजूची म्हणजेच अंकिता निंबाळकरांच्या फिर्यादीची आहे. बैलाच्या सदतीस लाख रुपयाच्या ठरलेल्या व्यवहारात फक्त पाच लाख रुपये मिळाले आणि उरलेले बत्तीस लाख मिळाले नाहीत. त्या पैशासाठी हा सगळा प्रकार घडला असं सांगितलं जातंय.
रणजीत निंबाळकरांचे मित्र आणि चिंतक त्यांची प्रकृती बरी व्हावी म्हणून प्रार्थना करतायत आणि त्यामुळंच पुण्यातल्या रुबी हॉलमध्ये गर्दी आहे. यातून हे सर्व कसं निस्तारलं जातं आणि पोलीस या प्रकरणाचा शोध सखोलपणे कसा घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. मात्र नव्यानं सुरू झालेल्या बैलगाडी शर्यतींना अशा प्रकारच्या घटनांमुळं काही डाग लागतो का हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.